नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज देशामध्ये जो निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये पूर्ण रान पेटलं आहे, भाजपाच्या विरोधात असणारे सर्व पक्ष आणि त्या पक्षाचे नेते, या नेत्यांचा विश्वास निवडणूक आयोगावर राहिलेला नाही आणि निवडणूक आयोग या विरोधकाला एकाही प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तयार नाही आणि यामुळे देशामध्ये निवडणूक आयोगावर संशयाची सुई आता निर्माण झालेली आहे. प्रत्येक विरोधक म्हणतो की आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आणि निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार हे भाजपाचे प्रवक्ते असल्यासारखं बोलत आहेत, कारण भाजपाच्या बाजूनं झुकतं माप आणि विरोधकाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी कसलाही सक्षमपणा नाही. उलट ज्याने भाजपाचं सरकार चोरून सरकार झालेलं आहे, मताची चोरी करून बनलेलं सरकार आहे, असे आरोप राहुल गांधींनी केले आणि त्यांचे पूर्ण आरोप हे पुराव्यासह आहेत. पुराव्यासह केलेल्या आरोपाचं उत्तर निवडणूक आयोग द्यायला तयार नाही. उलट ॲफिडेविट, शपथपत्र राहुल गांधींनी द्यावं आणि जर 7 दिवसामध्ये शपथपत्र नाही दिलं तर या तुमच्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही असं समजलं जाईल. अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाचे ज्ञानेश कुमार हे निवडणूक अधिकारी आहेत, त्यांनी म्हटलं आहे. खरं पाहिलं तर निवडणूक आयोगाने या प्रत्येक मताच्या नोंदी, त्याचे पुरावे आणि हे पुरावे ज्या विरोधी पक्ष नेत्यांनी मागितलेले आहेत त्यांना देणं हे गरजेचं असतं, तरच निपक्षपातीपणाने निवडणूक आयोग काम करायले असा त्याचा अर्थ होईल. आणि जर पुरावे नाही दिले गेले विरोधकाचं समाधान नाही झालं गेलं तर निवडणूक आयोग एकतर्फी काम करत आहेत असा त्याचा अर्थ आहे. आणि तशाच पद्धतीनं कालच्या 17 तारखेच्या वार रविवार या दिवशी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग त्याच पद्धतीनं बोलत होता की जेणेकरून भाजपाचा प्रवक्ता असल्यासारखं निवडणूक आयोग बोलत होते. आणि हे निवडणूक आयोग जोपर्यंत विरोधी पक्षातले जे नेते आहेत त्यांचं समाधान करू शकत नाहीत तोपर्यंत कसल्याही प्रकारचं निपक्षपाती काम करायले असं लोकांना वाटणार नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये जे 1 कोटी मतदान वाढलं गेलं आहे आणि मतदाना दिवशी सायंकाळी 6 ते 7-8 म्हणजे जोपर्यंत रांगा होत्या त्या रांगा पूर्ण होईपर्यंत 5 ते 7 या 2 तासामध्ये 76 लाख मतदान झाल्याचा आरोप राहुल गांधीने चक्क केला. आणि ते 76 लाख कशा पद्धतीनं झाले हे अद्याप तरी निवडणूक आयोगाने सांगितलेलं नाही. बिहारमध्ये 65 लाख मतदान कमी करण्याचं काम याच निवडणूक आयोगाने केलं आणि हे मतदान 65 लाख मतदान मुस्लिम समाजाचे आणि यादव समाजाचे आहेत. याचं कारण असं आहे की जे भाजपला पडणार जे मतदान आहे ते फक्त मतदान ठेवलं गेलं आहे आणि भाजपला जे नाही पडणारं मतदान आहे ते मुसलमानाचं आणि यादव समाजाचं मतदान त्यांनी वगळलं गेलं, कमी केलं असं आता विरोधकांचं मत आहे. यावर सुद्धा निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी मतदान वाढलं कसं याचंही उत्तर दिलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये 5 ते 7 या 2 तासामध्ये रात्री निवडणुकीचा वेळ संपल्यानंतर 2 तासामध्ये 76 लाख मताची वाढ मतदान झालेल्याच्या नोंदी झाल्याच कशा याचंही उत्तर दिलं नाही.
उलट निवडणूक आयोग विरोधकांना धमकावत आहे, धमक्या देत आहे आणि धमक्या देऊन म्हणतंय की 7 दिवसामध्ये ॲफिडेविट शपथपत्र द्या, नाहीतर तुमचे आरोप हे चुकीचे आहेत, अशा पद्धतीचं निवडणूक आयोग सांगत आहे. मग ॲफिडेविट उत्तर प्रदेशामध्ये अखिलेश यादवनी 18,000 ॲफिडेविट दिले, त्याचं एकही उत्तर दिलं नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेनंही ॲफिडेविट दिले, त्याचंही उत्तर दिलं नाही. उलट शिवसेना पळवली, त्यांची मूळ शिवसेना असलेली एकनाथ शिंदे यांना दिली. त्यांचा पक्षाचं चिन्ह बाण हेही विरोधकाला दिलं. म्हणजे निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करत आहे हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लक्षात आलेलं आहे. आता हे सगळं मतदारावर अवलंबून आहे, कारण मतदारांना जागं करण्याचं काम राहुल गांधींनी प्रथम सुरू केलं. राहुल गांधीने म्हटले आहे की आता पूर्ण जबाबदारी, आपलं मत चोरू न देण्याची जबाबदारी भारतातल्या तरुण पिढीवर आहे. बिहारमध्ये तर मतदान जनजागृती रॅली काढली आणि बिहारमध्ये हे मतदारांची चोरी जी होत आहे ती चोरी होणार नाही याच्यासाठी तरुण पिढीला जागं करण्याचं आणि सावध करण्याचं काम राहुल गांधी आणि त्यांचे सहकारी, पूर्णची पूर्ण सहकारी हे काम करत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये, बिहारमध्ये आणि पूर्ण देशामध्ये राहुल गांधींच्या पाठीमागं तरुण पिढी भक्कम उभा टाकलेली आहे आणि ही तरुण पिढी कायमस्वरूपी जर राहुल गांधींच्या आणि इंडिया आघाडीच्या पाठीशी खंबीर उभा राहिली गेली तर या देशाचं सरकार लवकरात लवकर पाय उतार होईल.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या देशाचं निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार हे भाजपाच्या बाजूनं काम करत आहेत, म्हणून मताची चोरी झाली की नाही झाली हे सिद्ध होण्यासाठी आता राहुल गांधीसह इंडिया आघाडीचे सर्वच नेते जनतेच्या न्यायालयामध्ये जात आहेत. कारण आत्ता त्यांना माहीत झालं आहे की आपल्याला निवडणूक आयोगाकडून न्याय मिळत नाही. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये जे मृत घोषित केले बिहारचे लोक मतदार, ते न्यायालयामध्ये गेले जिवंत. यांनी तर मतदार यादीच्या माध्यमातून हे मृत घोषित केले, पण जे मृत झाले तेच राहुल गांधींच्या घरी चहा प्यायला गेले आणि राहुल गांधींनी त्यांच्यासोबत चहासुद्धा पेला. न्यायालयामध्ये याची पूर्णची पूर्ण माहिती दिली. याचाच अर्थ असा आहे की या देशातलं निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार हे भाजपाच्या बाजूनं काम करत आहेत आणि भाजपाच्या बाजूनं काम करून आपल्या झालेल्या चोऱ्या, या चोऱ्या कायमस्वरूपी झाकण्याचं काम करत आहेत आणि भाजपाला वेगळ्या पद्धतीनं डायरेक्ट इनडायरेक्ट पद्धतीनं सपोर्ट करीत आहेत. तर बघूया या देशामध्ये जनता जागृत होईल का, तरुण पिढी सावध होईल का आणि महाराष्ट्रामध्ये चोऱ्या करून बनलेलं सरकार आणि देशाचं पंतप्रधान, ह्या चोऱ्या करून बनलेलं पंतप्रधान हे कायमस्वरूपी टिकल का? महत्त्वाचा मुद्दा, राहुल गांधी म्हणतात की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला यश मिळालं, भरपूर यश मिळालं. ज्या महाराष्ट्रामध्ये 13 खासदार इंडिया आघाडीचे निवडून आले लोकसभेमध्ये आणि लोकसभा आणि विधानसभा अवघं 5 महिन्याचं अंतर असताना 1 कोटी मतदान वाढलं गेलं महाराष्ट्रामध्ये आणि 1 कोटी फक्त 5 महिन्यामध्ये जे की 5 वर्षात हे मतदान वाढू शकत नाही, ते 5 महिन्यामध्ये, 5 वर्षात जे मतदान वाढू शकत नाही ते मतदान अवघ्या 5 महिन्यामध्ये वाढलं. याचाच अर्थ ज्ञानेश कुमार हे लबाड बोलत आहेत. ज्ञानेश कुमार हे निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी आहेत. त्यांनी हे 1 कोटी मतदान 5 महिन्यात वाढलंच कसं? बिहारचं 65 लाख मतदान कमी कोणच्या आधारे केले? जिवंत माणसं आहेत का? 22 लाख मृत आहेत आणि 43 लाख हे वयोवृद्ध आहेत, अशा पद्धतीनं सांगितलं गेलं. मग नवीन माणसं का जोडले नाहीत, असं आता विरोधकाचं मत आहे. त्याचे उत्तर कसल्याही प्रकारचे निवडणूक आयोगाने म्हणजे ज्ञानेश कुमार यांनी दिलेले नाहीत. आणि म्हणूनच या देशातला मतदार जागा होणं गरजेचं आहे आणि आपल्या मताची चोरी झाली नाही पाहिजेत याच्यासाठी प्रत्येक मतदार सज्ज व्हावा. कारण भाजपाचं सरकार चोरून घेतलेल्या मतदानावर, चोरी केलेल्या मतावर देशाचं पंतप्रधान हे सरकार स्थापन झाले आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीसुद्धा हे चोरीच्या मतावर सरकार स्थापन झाले, असंच आता विरोधकांचं मत आहे. तर हे मत खरं की खोटं पाहूया येणाऱ्या काळातच आणि याचं उत्तर निवडणूक आयोग देतील का याकडेच आता देशाचं लक्ष आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं निपक्षपाती आणि राज्यघटनेला धरून, नियमाला धरून हे निवडणूक आयोग काम करेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.